ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. आ मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे.
भारत मातेच्या संरक्षणासाठी तब्बल सत्तावीस वर्षे अर्पण करणारे तसेच प्रत्येक सामाजिक कार्यात हिरिरीने पुढाकार घेणारे बामणी गावचे सुपुत्र आणि श्रीकांत दत्तात्रेय सपकाळ चेअरमन यांचे लहान बंधू नायब सुभेदार कैलासवासी चंद्रकांत उर्फ संतोष दत्तात्रेय सपकाळ यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रक्षा विसर्जन विधी उद्या शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी बामणी येथे होणार आहे. शोकाकुल खानापूर तालुका आजी माजी सैनिक संघटना आणि समस्त ग्रामस्थ बामणी.
सरसों से भरे खलियान मेरे, जहाँ झूम के भंगड़ा.